सांगतो माझ्या वडिलांना, माझ्या आईच्या महालात गेलो तर तिने माझ्याजवळ नवरा बायकोच्या प्रेमाची मागणी केली. पण चंद्रा हे काय करत होतो? प्रत्येक मनुष्य चुकीचा पुतळा आहे, कोणाकडनं चुकी होत नाही. तिच्याकडनं एवढीशी चुकी झाली तर एवढी मोठी शिक्षा. माझे वडील क्रोधित आहे, हातात तलवार घेऊन तिचे तुकडे तुकडे करणार. आधीच लहानपणापासून जन्म देते आईचा काळ आहे मला. ही आई मेली तर आई म्हणू कोणाला? नको. मी काही जरी झालं, माझ्यावरती कुठलंही संकट आलं तर ही गोष्ट मी कोणाला सांगणार नाही. चला जातोया. नमस्कार
आग लाव तुझ्या नमस्काराला.
बाबा. लहानपणापासून तर आजपर्यंत तुम्ही मला पाच बोट सुद्धा लावले नाही. आज नमस्कार करत असताना मला लात मारली, काही चुकलो का बाबा मी?
काय चुकलंय काय माझं? जन्म देते आई गुढा आणि सावत्र आई गुढा आहे ते आईच. त्या आईच्या महालात जाऊन तू त्या आईला सर्रासपणे प्रेमाची भेक मागितलीस.
नाही नाही बाबा, हे काय बोलता तुम्ही? अरे हे राजा शामरावाचं रक्त आहे आणि हे रक्त एवढं नाशिवंत होणार काय हो? कोणता असा मुलगा आहे की ज्या आईने लहानपणापासून त्याचा सांभाळ केला आणि त्या आईवरती पाप वाचना टाकणार? माझी आई हे काय चुकली आहे फक्त मलाच माहित आहे, पण मी तुम्हाला सांगणार नाही. माझी आई खोटं बोलते माझ्यावरती, खोटा आळ घेते बाबा, आळ घेते.
तुझी आई खोटं बोलते, तुझ्यावरती खोटं आळ घेते आहे आणि तू हरिश्चंद्राची अवलाद खरं बोलतो आहेस. राज दरबार देव दरबार एक असतो. इमलावतीने माझ्या पवित्र पावलाची शपथ घेऊन सांगितलंस की चंद्र माझ्या महालात येऊन त्याने माझ्याकडे नवरा बायको सारखी प्रेमाची भीक मागितलीस.
काय बाबा, माझ्या आईने तुमच्या पवित्र चरणाची शपथ घेतली आणि तिने सांगितलंय की चंद्र माझ्या महालात येऊन माझ्याजवळ नवरा बायकोच्या प्रेमाची मागणी केली. वा वा वा, खरं काय बाबा हे तुम्हाला काहीच माहिती नाही. ज्या वेळेस तुम्हाला माहिती पडणार त्यावेळेस भरपूर वेळ निघून जाणार. तिने जर तुमची शपथ घेतली तर तुम्ही काय शिक्षा देणार ते मला देऊ शकता बाबा? मी तुमचा गुन्हेगार आहे.
पण एवढा माझ्यावरती कलंक लावू नका हो. माझे तुकडे तुकडे करा, पण मला एवढा कलंकित करू नका बाबा. मी काहीच चुकलो नाही, मी काहीच चुकलो नाही.
हरामखोर मुला, नौजवान झाला होता, मला सांगितलं असतं की बाबा मी नौजवान झालो, माझं लग्न करून द्या. मी एखाद्या राजकन्या संगतीने तुझं लग्न करून दिलं असतं, पण तू आज एवढं नीच कृत्य केलं, कुणाला खाडीमा फाशील असं कृत्य केलंस. अरे मनुष्य दगड नाही तेवढे देव पुसतो की देवा मला एक मुलगा दे किंवा मुलगी दे. आई म्हणते माझा वांझपणा भेटेल, बाप म्हणतो माझा निपुत्रिकपणा भेटेल, आणि मुलगा जर तुझ्यासारखा जन्माला आला तर त्यावर म्हटलंय नाही त्याला नितात आणि आहे त्याला पस्तावा. तू हे कृत्य केलंस. बाप पश्चाताप केव्हा करतो? रक्ताचं पाणी हाडाचा चुना करतो, मुलाला वाढवतो वर्तवतो, जगाचा मायेचा बाजार दाखवतो, शिक्षण करतो, शिक्षण करून त्याला नोकरीला लावतो, आणि तो त्या बापाला अनाथाश्रम मध्ये जेव्हा टाकतो तेव्हा त्या बापाला त्याच्या रक्ताची जाणीव होते की नाही, मी लय मोठा गुन्हा केला की या मुलाला मी जन्माला घातलं की जेणेकरून तो मला दोन टायमाची भाकर सुद्धा देऊ शकत नाही. लय नीच कृत्य केलंय तू, कुळाला काळीमा फासले तू. तुझ्यासारखा मुलगा जिवंत राहण्यामध्ये काही अर्थ नाही. एक घाव दोन तुकडे करतो तुझे. घे माझ्या हाताचा वार आणि जा त्या यमलोकाच्या द्वार, दे माझ्या नावाची ओरड, दे माझ्या नावाची तक्रार की माझ्याच बापाने माझा वध केला म्हणून. एक, दोन आणि एक.
बाबा मी गुन्हेगार आहे ना, तुमचा वार का थांबला? घ्या ना माझा प्राण. लय मोठा गुन्हा केलाय मी की सावत्र आईच्या महालावर जाऊन तिच्याजवळ प्रेमाची मागणी केली आहे मी. माझ्यासारखा गुन्हेगार कोणी, माझ्यासारखा पापी कोणी नाही. मग तुमचा वार का थांबला बाबा? तुमचा वार का थांबला?
चंद्रा, अरे ज्या हाताने तुला वाढवलं वर्तवलं तोच हात मी आज तुझ्यावर उचलतोय.
राजे शामरावाचं रक्त एवढं नीच असेल, माझा आत्मा नाही सांगत की तू गुन्हेगार आहे चंद्रा. गुन्हेगार नाही, तू जर एवढा मोठा गुन्हा केला असता, चोराने जर चोरी केली तर तू जागेवर थांबत नाही, गुन्हेगाराने जर गुन्हा केला तो जागेवर थांबत नाही, मग तू एवढा मोठा गुन्हा करून जागेवर कशाला थांबला असतास? माझा आत्मा मला ग्वाही देतोय की तू गुन्हेगार नाही चंद्रा, गुन्हेगार नाहीस. पण मी करू काय? मी त्या इमलावतीच्या वचनात गुंतलोय आणि तिने मला सांगितलं की त्याला दुष्ट लोकांच्या रणभूमीवरती पाठवायचं आणि एक घाव दोन तुकडे करायचे.
काय बाबा,
काय करू लाडके, मी काय करू?
लहानपणापासून तर आजपर्यंत या चंद्राने तुम्हाला जेही मागलं तुम्ही मला दिलंय बाबा. आणि वचन माझ्या आईने तुमच्याकडनं घेतलंय, तिने माझा जीव मागला बाबा. ठीक आहे, चिंता करू नका. अरे हा जन्म काय, सात जन्मापर्यंत तुम्ही माझा प्राण मागला बाबा, मी तुम्हाला देणार, पण तुम्हाला सत्वहीन होऊ देणार नाही हो, मी तुम्हाला सत्वहीन होऊ देणार नाही बाबा. लई मोठी आशा होती माझी की ज्याप्रमाणे सराण माळानं कावेळ करून आई वडिलांना काशी यात्रेला घेऊन गेला, त्याचप्रमाणे माझ्या आई बाबाची काशी यात्रा मी स्वतःच्या खांद्यावरती करला. पण परमेश्वराने माझ्या भाग्यात लिहिलं नाही बाबा, माझ्या भाग्यात लिहिलं नाही हो. पण मी देवाजवळ आराधना करणार की देवा, माझं काही मरण्याचं वय नाही, मी भारी जवानी तर मरतोय, पण माझे उरलेले आयुष्याचे दिवस माझ्या आई वडिलांच्या आयुष्याला लाभू दे.
चंद्रा, काय रे माझ्या काळजावर दुःखाचे डाग देतोय? भगवंताला सांगणार की माझं काही मरण्याचं वय नाही, मी मरतोय, परंतु माझ्या मरले आयुष्याचे दिवस माझ्या आई वडिलांच्या आयुष्याला लाभू दे. चंद्रा,
बाबा
मी लय गुन्हेगार आहे तुझा, या तुझ्या बापाला क्षमा कर चंद्रा.
नाही बाबा, अहो लिहिलेले संचिता कधी ना चुके ब्रह्मदिका. माणसाच्या भाग्यात लिहिलेला टाक तो त्याला भोगल्याशिवाय गती नाही हो बाबा. किती प्रयत्न करा, काही करा, पण तो माणसाला भोगावाच लागतो. जोपर्यंत मी तुमच्याजवळ होतो, मी तुमचा होतो, असं समजायचं की माझा चंद्र ज्या वेळेस त्याची आई मेली त्याच वेळेस तिच्या सोबत असं म्हणून गेला. बस बाबा, द्या मला आशीर्वाद.
हेच काय माझे भाग्य लिहून ठेवलं की लहान शहाणा मुलाला करायचं आणि त्याला स्वतः बापाने मारण्यासाठी पाठवायचं. नको भगवंता, यापुढे असा प्रसंग कोणत्याही बापावर येऊ देऊ नको. आज आज माझा चंद्र अशाच काही ढगाच्या आड लपून बसणार की तो मला कधी दिसणार नाही माझा चंद्र.
बस बाबा, बस करा, जातो मी.
एक नंबर. चंद्राच्या हातात बेडी टाकायची, दुष्ट लोकांच्या रणभूमीवरती घेऊन जायचं आणि घाव दोन तुकडे करायचे. रक्ताने माखलेली तलवार त्या इमलावतीला दाखवा.
त्याच्या हातात टाकली बेडी, लावून नाच दोरी. ओ री ओ
बर नाही झालं झालं रे माझ्या राम हरिण, वनवास आला आला रे माझ्या राम हरिण. हो जिर रे हो जिर जी जी जी.
त्याची दिंडी मिरवली राजकोट नगरी.
राम हरी राम रे माझ्या राजा मैना, रे राम हरी राम रे माझ्या राजा मैना. जिरे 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 हो जिरे हो जी.
धाव धाव रे देवा, देवा सत्याचा.
वारी.
ओ, ओ, ओ,
दूर
शिपाई, याली दृष्ट लोकांची रणभूमी.
ये तुम्हारे दुष्ट लोगों की भूमि आ गई.
ह्या ठिकाणी अपराधी निरपराधी लोक तुझ्या हाताने तू कापले असते. त्यामध्ये माझा काही गुन्हा नसताना मी अपराधी ठरलो. घे रे बाबा माझा प्राण, नाही जगायचंय जीवन मला.
अरे बाबा, हमको सब मालूम है. हम आंखों से देखते तभी अंधे होते, कानों से सुन के बहरे होते. हम छोटे, हम नौकरी है, हम राजे के हुक्म के ऊपर न तो जा सकते. आज उन्होंने हमको हुक्म दिया है कि तुम्हारे युवराज की आज तुम डायरेक्ट गंडोरी मार दो. अभी देख, मैं तेरे को मारूंगा तो मेरे को पाप और वो कुछ नहीं. मैंने आज तक तेरे जैसे बहुत पापी को मारा है. जो तेरी मुंडी एक घाव दोन तुकडे करून टाकता. एक, दोन आणि एक.
ठहरो ठहरो ठहरो.
कोण है रे?
ए आकाशवाणी गैबी आवाज है बेटा.
आकाशवाणी?
क्या कर रहे तू?
ये मैं मारने जा रहा हूँ.
ए छक्के,
बापरे, आका आकाशवाणी डायरेक्ट छक्के म्हणते.
मत मार, मत मार गरीब को, बेचारा गरीब तो रो देगा.
हाँ,
मत मार एक गरीब को, बेचारा गरीब तो रो देगा. लेकिन एक दिन ऐसा आएगा बेटा कि ऊपर वाला तुझे जिंदगी से खो देगा.
आकाशवाणीला पण शेरपाट है.
छोड़ दे.
छोड़ दू? अरे नहीं छोड़ूंगा.
हाँ. ए हिजड़े,
आया पहले चक्का आता ही जड़ा.
नहीं मानेगा तो कुछ दिन के बाद तू मरेगा बेटा.
अरे मरना तो सबको रे, कौन यहाँ धरती पे जीने को आया है? मरेंगे तो सब भी, मैं भी मरूंगा.
अरे मरने के बाद मेरे पास आएगा तो मैं तुझे अगला जन्म गोबड़ीन का दूंगा.
अरे आऊंगा ना. हाँ, अरे गोबड़ीन का तो गोबड़ीन का, फिर
इतना जो नहीं, तेरे पीछे दस दस घुबड़े घूमेंगे और तेरे ऊपर बलात्कार करेंगे.
हाँ गलत.
इतना जो नहीं, दिन में तू दस अंडे देगा.
हाँ,
छोड़ दे,
अरे हुक्म के पाबंदे है.
छोड़ दे.
हमने एक बार जो कमेंटमेंट कर ली तो हम तेरे जैसे आकाशवाणी भी कभी नहीं सुनते.
हाँ, हिजड़े,
इसको मैं काटूंगा आज, नहीं छोड़ूंगा.
नहीं छोड़ेगा तो मैं तेरे घर को चला जाऊंगा.
और फिर क्या करेगा रे?
तेरा बेटा लालिया, दुलिया, तेरी बीबी हमीना, उसके पेट में का कालिया, ऐ सबको मैं खा जाऊंगा बेटा.
हाँ हाँ, देखाव धर्मकरांच्या आवडीवर चढा अशी गत झाली. नोकरी राजाची, पोरगा राजाचा, मी नोकर माझा माझा. याला जर मारलं तर आकाशवाणी खुदा मला काय करीन? मला तर काही नाही करू राहिला, पण घरच्यांचं लेंडर घोस करीन ना तो. मी थंडी गारठ्याचा कुठं जांभल चापल करू मग? आया बापू.
बाणी मेघल्या आकाशवाणी, खिंद झालो माझ्या मनी, समुद्र मायेचा मायेचा,
समुद्र मायेचा मायेचा,
समुद्र मायेचा मायेचा,
समुद्र मायेचा मायेचा.
हो तुला जीवदान देतो हे तू माझ्या मनाचा, तुला जीवदान देतो हे तू माझ्या मनाचा.
Zero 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 zero
ओ जी रता जी ओ जी जी, ओ जी रता जी ओ जी जी ओ जी.
काय रे बाबा?
जा इस रास्ते से.